ययाती नाईक यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश. पुसद येथील आमदार व राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांचे मोठे बंधू ययाती नाईक यांनी दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे जाऊन भाजपमध्ये जाहीर प्रवेश घेतला आहे. ययाती नाईक यांनी नवी दिल्ली येथे पार्टी कार्यालयात जाऊन भारतीय जनता पार्टीचे महासचिव अरुण सिंग यांच्या हस्ते जाहीर प्रवेश घेतला आहे. यावेळी सर्वेंद्र सिंह ठाकूर, राष्ट्रीय कार्यालय अधीक्षक भाजपा, डॉक्टर अरविंद मेमन, राष्ट्रीय सचिव भाजपा, सुधांशु त्रिवेदी, राज्यसभा सदस्य हे हजर होते. ययाती नाईक यांच्या भाजप प्रवेशमुळे पुसदच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. ययाती नाईक यांनी विधानसभा दोन हजार चोवीसची कारंजा येथून निवडणूक लढवली होती आणि त्यात त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. आता त्यांनी नवी दिल्ली येथे जाऊन भाजपमध्ये प्रवेश घेतल्याने पुसदचे राजकारणात अजून काय घडामोडी होतील हे पाहण्यायोग्य राहील.